अच्छा, हा काय कशा प्रकारे टुर्नामेंट आहे 2000, काय सांगता?
हे एकता कप याच्यानंतर याच्या आधी झालं होतं. हा दुसरा सीझन आहे. यातनं सगळे टीम असतात, मुस्लिम असतात, पंजाबी असतात, बौद्धिस्ट टीम असतात. आता बौद्धिस्ट टीमाला वानखेडे सरांनी स्पॉन्सर केले आहे. सगळ्या टीमाचे इथे मुकाबले होतात. छान टुर्नामेंट असते. हा दुसरा सीझन आहे.
आज पहिला दिवस आहे.
आज थर्ड डे आहे. उद्याला सेमीफायनल, फायनल्स असतात. उद्या राहते.
काय सांगताय वानखेडे?
यामुळे आपल्याला एक संदेश जातो की सर्व धर्म संपन्न आणि सर्व लोक एकसोबत, हा आम्ही सर्व एकसोबत खेळत आहोत या मॅच मध्ये. अजून शांतीपूर्वक सर्व मॅचेस होत आहे न सर्व एन्जॉयमेंट चांगला चालू आहे. आमचे स्पॉन्सर तिकडे एकता कपचं चांगलं चालू आहे. इथे सर्व धर्माला ते घेऊन चालत आहे. हेच खूप मोठी एक गोष्ट आहे.
कोणत्या कोणत्या टीमवर?
यात सर्व सर्व सिंधी, गुजराती.
असं नाव आहे.
एकता कप, एकता कप या टुर्नामेंटचं ते तुम्ही बघितलं ना, एकता कपच नाव आहे त्यांचं. तुम्ही घेऊ शकता. हा, ठीक आहे सर.
काय सांगताय? आता कुणी याच्यात काय कुणी खेळले, टीम टायगर्सचे काही खेळाडू आहेत सर, तर सांगता.
खूप छान टुर्नामेंट ऑर्गनाईज झाला होता मागच्या वर्षी पण. त्या वर्षी आम्ही इथे म्हणजे नाही होतो, पण आमची टीम उतरलेली होती. त्यावेळेस उतरली, आम्हाला संधी भेटली इथे खेळायला. खूप छान वाटत आहे इथे खेळून. आता आज जिंकलो तर पुढे आणखी समोरचे सामने चांगले खेळायला मिळतील.
अशा प्रकारे बघतोय बाउन्सर खिलाडी याच्यात खेळतात आपण. तर अशा प्रकारे पाहिलं तर नाही, 2025 टुर्नामेंट आहे आणि क्रिकेटचं तुम्ही केलंय, त्या संदर्भात.
बिल्कुल, ये एकता का टूर्नामेंट चल रहा है, जिसमें नागपुर में और नागपुर के आजू बाजू सभी समाज के जो लोग हैं, अपने अपने समाज की ओर यहाँ पर खेलते नजर आ रहे हैं. आप देख रहे हो अभी SPD, जो कि बौद्ध समाज की टीम है, और मुन्ना पंजाबी जो टीम है, ये अपने अपने समाज की ओर से खेलते नजर आ रहे हैं. तो एकता कप का ये सीजन 2 चल रहा है और आज का सेकंड लास्ट डे है. कल अंतिम दिन रहेगा इस टूर्नामेंट का, जिसमें मेगा फाइनल खेला जाएगा, जिसकी इनामी राशि 51,000 रखी है और द्वितीय जो राशि है वो 31,000 रुपए रखी है. इसमें हमने 24 टीमें ली है. अभी ये जो मैच चल रहा है, ये ग्रुप का मैचेस चल रहा है. हमने आठ ग्रुप बनाए थे, जिसमें तीन तीन टीमें रखी थी. उसमें से हम आठ टीमें निकालेंगे, जिसमें क्वार्टर फाइनल होगा बाद में. उसके बाद में फिर सेमीफाइनल रहेगा कल और फाइनल मैच रहेगा. Thank you.
ये जो टूर्नामेंट है, इसमें 24 समाज पार्टिसिपेट कर रहे हैं. ये सीजन 2 है. इसका ऑर्गेनाइज किया है गुरप्रीत सिंह मथाड़ू, मोनू पाजी, हरविंदर सिंह और संतोष तिवारी, शानू भाई. ये सीजन 1 है, सीजन 2 है. इसका फर्स्ट प्राइज 51,000 रुपये रखा गया है, सेकंड 31,000 और काफी अच्छा टूर्नामेंट है. छह टीमें मिल चुकी है. अभी ये जो जीतेगा वो हमें सातवीं टीम मिलेंगी. कल चार मैचेस रखे हैं क्वार्टर फाइनल के, दो सेमीफाइनल के और फाइनल कल खेला जाएगा. Thank you.
आपण अशा प्रकारे पाहतोय क्रिकेटचा राऊंड मध्ये अशा प्रकारे एक सर्व समाज खेळ खेळतात. त्याच्यामुळे सर्व समाज बांधवांनी.
हा टुर्नामेंट ठेवले आहे 2025 आपण पाहतोय आज. तर पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. एकता कप सीझन 2 क्रीकेट टुर्नामेंट 2025 आयोजक गुरप्रीत सिंग मातारू, हरविंदर सिंग, संतोष तिवारी, शशांक समुद्रे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष नागपूर, शुभम पाली, भारतीय जनता युवा मोर्चा सर्कल उत्तर नागपूर, विवेक शेलकर, गणेशभाई, अनमोल गोस्वामी, गोपाल उमटे, भैयाजी यादव, अजहर पटेल व SPD team Bhim tiger यांना निखिल यशवंत वानखेडे यांच्याकडून टी शर्ट वाटप करण्यात आले. एकता कप सीझन 2, एकता कपचा दुसरा अध्याय सुरू होत आहे. हा खेळ फक्त एक स्पर्धा नाही, तर समाजाला एकतेचा आणि बांधिलकीचा संदेश देणारा एक उत्तम उपक्रम आहे. या स्पर्धेमध्ये मुस्लिम, शीख, ब्राह्मण, बौद्ध आणि इतर सर्व समाजातील लोक एकत्र खेळतात आणि आपले एकजूट आणि गुण वैशिष्ट्य दाखवतात. एकता कपचा उद्देश केवळ विजय किंवा प्रभाव यापुरता मर्यादित नाही, तर समाजामध्ये एकतेचा उजाळा देणे. हा स्पर्धा आपल्याला आठवण करून देते की आपण सर्व एक आहोत आणि धर्म, जात किंवा विचारधारा काही असो, आपण एकमेकासोबत प्रेमाने आणि सन्मानाने राहू शकतो. हा खेळ फक्त मैदानावर खेळला जाणारा सामना नसून हृदयातील अंतर मिटवण्याचा एक प्रयत्न आहे. एकता कप आपल्याला शिकवतो की विविधता हीच आपली ताकद आहे आणि हा खेळ आपल्याला एका नव्या भारताचे स्वप्न दाखवतो. तिथे सर्व समाज एकत्र प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतील. चला, एकता कपच्या माध्यमातून आपल्या समाजाला एक नवा विचार आणि एक नवा संदेश देऊया. खेळ आणि एकतेचा हा उत्सव साजरा करूया. या उपक्रमाला यशस्वी बनवूया. असे टुर्नामेंट क्रिकेटचे सर्व समाज मिळून नागपूर उत्तर येथे समाज बांधव राबवत असतात.